नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 10वीचा निकाल आज दुपारी 1 वाजता महाराष्ट्र शिक्षण मंडळाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसारित केला जाणार आहे. तो निकाल कसा चेक करायचा याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तुमच्या मोबाईलमध्ये असलेले जे क्रोम ब्राउझर आहे ते ओपन करून त्याच्यामध्ये महाराष्ट्र स्टेट बोर्ड असं टाकून घ्यायचं आहे. जी पहिली लिंक येते या पहिल्या लिंकला तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. या लिंकला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं एक पेज तुमच्या समोर इथं ओपन होईल. याच्यामध्ये SSC examination March 2024 result हा जो ऑप्शन दिसतो यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यानंतर पुढे जाऊन अशा पद्धतीचे एक पेज आपल्याला इथं पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही तुमचा जो इयत्ता 10वीचा सीट नंबर आहे तो सीट नंबर टाकायचा आहे. सीट नंबर टाकून घेतल्यानंतर खालच्या बॉक्समध्ये तुमच्या आईचं जे नाव आहे आईचं नाव टाकून घ्यायचं आहे आणि आईचं नाव टाकल्यानंतर व्ह्यू रिझल्ट हा जो ऑप्शन दिसतोय या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट इथं डिस्प्ले होईल. त्याची तुम्ही प्रिंट काढू शकता किंवा तुमच्या मोबाईलमध्ये त्याची तुम्ही प्रिंट काढू शकता किंवा तुमच्या मोबाईलमध्ये ती प्रिंट सेव्ह करू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.